मित्रांनो, K-G बैल प्रेमी मित्रांनो K-G बैल प्रेमी या चॅनलला आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलोय वडगाव कारवे मैदानात. आज पाहूया कोणकोणती बैल गटपास झाली आणि सेमीसाठी पात्र ठरली.
राणा.
राणा हे कुठल्या गावचा?
चचेगावचा.
पाचव्यामध्ये गटपास झालाय सचेगावचा राणा. आज कुणावर पळाला?
आज कारोणच्या त्या शिवाबर पाहिला.
कारोण्याच्या शिवावर.
हो.
आधी पण झालेलं दिसते गटपास.
हो, मी पाहिला आत्ता शिरंब्यात राहिलेला त्या दिवशी.
राहिलेला.
हो.
चांगली पाहिली ना गाडी?
हो, चांगली पाहिली.
कोणावर पाहिलेली?
त्या झऱ्यातल्या वासरू होतं तेव्हा, तुफान म्हणून.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हां, चालतं.
आमदार बहात्तर बहात्तर गटपास झालाय. आज तेवीस मध्ये पळाला. आज कुणाबर पळाला?
आज त्या शंकर आहे. शंकर.
शंकर ना? त्यांनी सांगितले चांगली आज गाडी पळाली.
होय.
है का ना? आज किती दिवसातनं बाहेर काढला त्याला?
आज एक सहा दिवसात.
सहा दिवसातनं पळायला मग चांगला गॅप असतो आमदारला. ते दुसरा बाहेर बैल बच्चा मुंबईला गेला बिनजोडला.
बच्चा मुंबईला गेला.
शुभेच्छा तुम्हाला. आणि राजा गटपास झालाय आज. राजा आणि सुंदर पळाला आणि गाडी पण आज सुंदर पळाली. आज पहिल्यांदाच ही गाडी पळाली.
हा, पहिल्यांदाच पळाला.
आणि गाडी सुंदर पळाली. राजा सगळ्या महाराष्ट्रातल्या एक नंबरच्या बैलाबरोबर पळणार.
पळणार.
आहे का ना?
एक नंबर काय मागले बी असलेले पळायला लागतेच की हो.
त्याच्या संग निघायला बैल तो तुम्ही पायरा करणारच.
करणार.
निघायला पाहिजे बैल शेवटपर्यंत.
शेवटपर्यंत निघाला पाहिजे.
आहे का ना?
होय.
कारण राजा राजा आहे, सगळ्यांच्या मनातला राजा आहे तो.
ते आता आम्ही कसं म्हणायचं, तुम्ही समजेल बाकी बाकीच्यानी म्हणलं पाहिजे.
सगळी म्हणते ती की आम्हाला सगळ्यांच्या घरातला राजा आहे मनातला. शुभेच्छा बाबा तुम्हाला. मास्टर आबा यांचा लक्की गटपास झालाय. आज चोवीस मध्ये पळालाय ना? आज कुणा बरं पळाला हो? होय, पतंग बरं पळाला. चांगली गाडी पाहिली ना?
चांगली पळाली गाडी.
या आधी पळालेली गाडी?
हो, पळावलेली एकदा रेवडीला तिकडे.
हा, मागल्या वर्षी एक नंबर केलेला का हो?
तिथला एक नंबर चाळीस बस सरजाने एक नंबर केला गेला.
एक नंबर केलेला.
गेल्या.
एक नंबरचा मानकरी आहे मग.
हो, धन्यवाद.
शुभेच्छा तुम्हाला. विंकरांचा मिल्का गटपास झालाय. आज पंधरामध्ये मिल्का पळालाय. आज कुणाबर पळालाय? हा, तुम्ही बसलाय सावलीला. राव मालकासने उभं उन्हात केले आणि तुम्ही सावलीला बसलाय. भारी काम आहे हायला. तिथे बसायचं नाही सावलीला. आज कुणावर पळाला?
आज बाहेरचा आहे बैल.
बाहेरचा आहे. नाव नाही सांगितलं.
नाही.
कसं काय राव, माहीत असणार की तुम्हाला. हा, फायनल झाली ती का त्याचं?
नाव नाही. झालं ती.
होय. बकासूर गटपास झालाय. आज सोळाव्यात पळाला. आज गाडीला लय गती लागली तुमच्या.
हो.
है ना?
हो.
प्रेक्षकांची इच्छा होती ही गाडी पळायची. आज पळाली गाडी. हा, चांगली पळाली ना? आज काय बकासूरलाच बघायला? होय, प्रेक्षकांची कायम गर्दी आहे बकासूरला. ऋषी किती वाजता आलेला इथं?
होय मित्रांनो, माहिब्या गटपास झालाय. आज प्रेक्षकांच्या मनातली गाडी पाहिली, माहिब्याची आणि बकासूरची गाडी. आज सगळ्यांची आवडती गाडी पाहिली का हो?
होय होय.
गाडीला स्पीड लय लागले.
जाम स्पीड लागला गाडी.
मी बघाय थांबलेलो गाडी, म्हणलं गाडीला गती लय लागणार. अंग झाडून पाहिला आज, है का नाही?
होय होय.
ती बकासूर बरं झुपल्यावर त्याला कळतं काय?
काय माहित आता कळतंय म्हणायचं आता.
कारण अंग झाडून पळतो, लय स्पीड लावतो.
होय. स्पीड लागलाय गाडीला जाम.
मनापासून पळाला आज. आज ड्रायव्हर अमर ड्रायव्हर होतो ना.
होय.
शुभेच्छा तुम्हाला बरं का.
हा.
सुंडीचा बाब्या गटपास झालाय. बारी ड्रायव्हर आज आलंय दिवसात ना आलं मैदानात. आज कितव्या गटात पळाला?
दुसऱ्या.
दुसऱ्या. आज कोण होतं बाब्या संघ?
लक्षात औरंगाबाद बुलढाण्याचा.
बुलढाण्याचा लक्ष होता. गाडी तुम्ही आज किती दिवसात ना गाडी बसला?
होय. तीन महिन्यात बसलो.
तीन महिन्यात बसला ना. आज पहिऱ्याचं नियोजन तुम्हीच केलं असेल, शेटनी केलेलं.
नाही, शेटने केलं होतं.
चालतंय, शुभेच्छा बारी ड्रायव्हर. गटपास झाला.
गडपाजा.
काय नाव? शंकर.
शंकर.
ह्यो कुठल्या गावचा शंकर?
कराडा मालकापूर.
कराड मलकापूरचा शंकर. कोणाचा आहे? तुमचा आहे? आज कोणा संग पळाला?
हा, आज अ, कडेगावचे आमदार बहात्तर बहात्तर.
चांगला पायरा केला, वासरू चांगलं पळतंय ते.
हो. चांगलं पळतंय हो.
हे पहिल्यांदा पावलेली का तुम्ही गाडी?
पळवली की.
होय, राहिलेली
राहिलेली.
गाडीचा राजा गटपास झालाय सातव्यामध्ये. आज कोणा संग पळाला राजा?
नाशिकवाल्याचा.
नाशिकवाल्या संग.
हो,
आज कुठला पायरा होता?
नाशिकचा होता बावऱ्या.
पण नाव बावऱ्या का? हे नवीन केलेलं का नियोजन आज?
हो, नवीन पहिल्यांदाच पडली गाडी.
कुठं आली ती थांबायला नाशिकवाले तुमच्या इथं?
अं, नाही, तिकडे मोरगाव विषय.
होय, मग कसं जुळवलंय?
हो. हे अगोदर एकदा पळायला बघितलं पुस्तकावर त्या दिवशी बैल, त्याच्यावर जुळवलं.
होय, चालतंय, चांगली गाडी पळाली आज.
हो.
त्यात गटपास. काय नाव आहे ह्याचं? सिकंदर आहे. सिकंदर. आज सिकंदर कुणावर पळालाय?
सिकंदर पळाला, सावकार पळाला.
हा, सावकार कुठला?
सावकार बर पळाला. सावकार इथला वारंजेचा.
होय, वारुंजीचा सावकार.
हम्म वारंजेचा.
आज गाडी चांगली पळाली आहे, कारण टॉपची बैल आहे ती आज.
हो.
गटपास म्हणलं तरी सेमी आहे का नाही?
ओके. हो ना.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, निसर्ग गार्डन कात्रज मांगडे तात्याचा सुंदर गटपास झालाय आज. आज घरणिकीच्या राजासोबत पळाला. तात्यासने विचारूया, आज ही पहिल्यांदाच नियोजन झालं. तात्या नमस्कार.
हो, नमस्ते.
राजाचं आज पहिल्यांदाच नियोजन आपलं झालं ना?
हो, पहिल्यांदा.
गाडी चांगली पळाली तुमची आज.
चांगली पळाली हो.
मागल्या वर्षी कोळ्याचा एक नंबर केलेला. इकडं रानात असल्या काळवटीत जास्त रान उरकतं सुंदरला, है का ना?
हां, बैल पळतो चांगला.
आता वय किती आहे चालू?
आत्ता झालं की दहा वर्षाचं.
दहा ना? आता सगळ्यात जुना बैल तात्या हो बरं का.
हो, सुंदर.
हा, पण बैलाचं नाव अजून क्रेज कमी नाही,
आहे त्याच्यात धमक आहे तेवढी, पळायची पळतो.
है का नाही? बैलाचं वय झालं तरी स्पीड कमी नाही झालं.
नाही नाही.
शुभेच्छा तात्या तुम्हाला. कलम तीनशे दोन बाब्या गटपास झालाय. आप्पा नमस्कार.
नमस्कार शेठ.
आज अं, निशानवर केलेला पायरा
हो.
आहे ना?
तो निशाण होता वाघावर.
आज पहिल्यांदाच पाहिली नाही गाडी?
पहिल्यांदाच पळाली.
गाडी चांगली पाहिली तुमची आज.
हो, ब- मातीला बैल पळतो ना निशान.
निशान मातीला लय रानावर राखतो है का ना?
हम्म.
आता किती दिवस झालं गुलाल भेटलं नाही?
गुलाल काय दोन तीन महिने झाले गुलाल.
दोन तीन महिने ना?
पहिले पण नव्हतं जास्त पळवत होतो.
हा,
काय चांगलं नियोजन असलं तर पळवायचं.
तसंच केलं पाहिजे हा.
हो.
पैसा लय जातोय का बाप्पा?
पैसा जातोय, आम्ही काय एवढं काय सेट आहे, गरीब माणसं आहे.
हा, शुभेच्छा आप्पा तुम्हाला. ट्रची बुलेट गटपास झाली, पाचशे पंचावन्न बुलेट. आज कुणा बरं हरण्याबरोबर पाहिले. आज चांगला पायरा केला तुम्ही, है ना?
हो. पहिली गाडी पळाली चौधर वाडीला, एक नंबर केलता आदत होता तेव्हा बुलेट.
आता वासरू कायम फायनलला राहते हा?
होय होय, राहते गाडी.
फॉर्मला आलंय की.
होय होय.
आता किती जाती झाले?
दाते दुसरा आहे आता.
दुसरा आहे
हो.
वासरू ही ह्या सीझनला आता फायनल घेणार भरपूर, कारण तुम्हाला आता पैर टॉपचं भेटायला लागले.
होय होय. होय होय.
हा, कारण मोरदरीकरांचा हरण्या गटपास झालाय.
होय.
आज अं, कुणासोबत पळालाय?
आज बुलेट. देवराष्ट्र.
देवराष्ट्राची बुलेट. ही पहिल्यांदाच नियोजन केलं का?
नाही, पहिली बी आमची गाडी पळली होती त्यावेळेस अं, आदत मैदानात पळली होती.
हा,
त्यावेळी एक नंबर केला होता, त्यामुळे आज.
एक नंबर झालेला
हा, आदत मध्ये चौदा बॉडीला.
ऊज त्या दिवशी पण फायनलला राहिला हरण्या.
हा, त्या दिवशी राहिला होता चौथा.
किती नंबर झाला? चौथा झाला का? शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
वाटेगावकरांचा बादल आणि पैलवानची गाडी आज पळाली तिसऱ्यामध्ये. आज घरची गाडी पळाली.
हो, आज घरची गाडी पळवली.
कसं काय नियोजन?
नियोजन अं, फेरा द्यायचा होता. ह्यो बैल बऱ्याच दिवस बसून होता, त्यामुळे मग घरातली म्हणजे फेरावाजा जाऊ म्हणून आलो होतो अड्ड्याला.
हां, चांगली पाहिली ना गाडी तिसऱ्यात?
चांगली गाडी पळाली. तिसऱ्या गटात पळाली.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
मध्ये गटपास झालाय. काय नाव आहे ह्याचं?
सैराट उर्फ महाराज.
सैराट उर्फ महाराज.
वाघेरी.
वाघेरीच आहे.
हा.
आज कुणाबरोबर पळालाय?
बिट्टू कनसे उर्फ सचिन कनसे यांचा लक्ष.
पलीकडचं
हा, पलीकडे.
हे का? ह्यो का लक्षावे कोसा.
हम्म.
आज हे कोणी नियोजन केलेलं?
आज आम्ही समीर पटेल आणि सचिन कनसे उर्फ बिट्टू कनसे, आम्ही विकास डायव्हर, नितीन भोसले.
हा हा, ड्रायव्हर कोण होतं गाडी वाज?
विकास डायव्हर.
दुर्गावाडी वाघेरीच होतं.
नाही, वाघेरीचा. वाघेरीचा विकास डायव्हर.
होय,
नितीन भोसले हे आमचं ग्रुपच आहे.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.